नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 28 ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सकाळी 6 वाजता अपडेट आलेले आहेत. काल रात्रभर जायकवाडी धरण किती भरलं तसेच किती जमा होत आहे पाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला, यामुळे आवकमध्ये घट झाली आहे. असं असलं तरी लाखाच्या घरात आवक कायम आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची एकूण पाणी पातळी TMCमध्ये सांगायचे झाले तर यासह 30 इतकी झाली आहे. तर यात उपयुक्त पाणीसाठा हा 48.23 TMC इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 71,115 क्युसेकने पाणी जमा होत आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.